आणि भिकार सारोळा, राहणार भिकार सारोळा, तालुका जिल्हा धाराशिव.
आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय, काय कशासाठी निवेदन दिलंय?
हा, ते ऊस जळाला आहे डीपीच्या शॉर्ट सर्किटमुळं.
किती एकर ऊस होता?
हा, 2 एकर होता.
बर, मग काय पंचनामा ते काय?
हा, केलाय ना, महसूल तलाठी साहेबांनी केलाय पंचनामा, पोलीस स्टेशनचे पोलीस पंचनामा झालेला आहे. इतर MSCBचे पाणी करून गेले लाईनमॅन साहेब, फक्त त्यांनी काय कुठली काय कारवाई केलेली नाही.
बरं, मग आता
आणखी तर
मग ऊस वगैरे नेला का ते जळालेला ऊस?
हा, ऊस तुटला ना, कारखान्याला तोडला ऊस.
बरं बरं काय नुकसान तुमचं, काय नुकसान झालं नेमकं?
हा, 1.5 एकर ऊस जळाला आणि 1.5 एकर मधलं ड्रीप जळालं, ऊसामध्ये ड्रीप होता.
किती नुकसान झालंय?
तरी बी सरासरी बरंच पैकी 3-3.5 लाखापर्यंतच्या आसपास झालंय माझं नुकसान. हा, MSCBने अजून काय.
कोणत्या गावचं प्रकरण आहे?
हा, भिकार सारोळा.
बर.
हा, शेतामध्ये डीपी आहे. हा, डीपीच्या शॉर्ट सर्किटमुळं झालंय ते.
मग आज आपण निवेदन द्यायला आपली मागणी काय असणार आहे?
मागणी माझी नुकसान भरपाई मिळावी एवढीच मागणी. शेतकरी काय मागणी असणार आहे? शेतीचं नुकसान झालेलं असतं फार.
मग काय संबंधित अधिकारी काय म्हणते तुम्हाला नुकसान भरपाई काय?
हा, आणखीन काहीच नाही, त्यांनी कार्यवाही कुठलीच केलेली नाही अजून.
ओके.